Hello guys, welcome to my blog. आज मी चाललो डोंगरावर आणि मी तुम्हाला डोंगर दाखवणार आहो. आपल्या भंडारा जिल्ह्यातल्या लोकांना माहीत नाही आहे डोंगर कसा राहते आणि डोंगरावरती बंगले कसे राहतात. तर मी तुम्हाला दाखवतो. माझ्या व्हिडिओवर तुम्ही बनून राहा. आम्ही पोहोचलो आपल्या लोकेशनवर, आपल्या बंगल्यावर. बघू शकता, भाऊजी आहेत नाईट पॅन्टवरचे.
खिशात फोडलाय माझ्या तो बॉल, खिशात टाकून पळून शर्टच फाटला.
नाव काय तुझं?
रुद्र.
रुद्र. राहते कुठे?
चौफुला.
चौफुला कुठं आहे?
चौफुला तिकडं.